शाळा बंद आंदोलन व सर्वोच्च न्यायालयाचा विषयक अनिवार्यतेच्या निर्णयास अनुसरून प्राथमिक शिक्षकांना आरक्षण देण्यासाठी पुनर्विचार याचिका दाखल करण्यास होते असलेली अनावश्यक विलंब प्रक्रिया तसेच शिक्षण विभागाकडून निकालाचा चुकीचा अर्थ घेऊन सुरू असलेली कार्यवाही यामुळे राज्यातील शिक्षक वर्गामध्ये तीव्र असंतोष निर्माण झाला. राज्यातील प्राथमिक, माध्यमिक, उच्च माध्यमिक मुख्याध्यापक संचालय तसेच शिक्षकेतर कर्मचारी यांच्या विविध संघटनांचा समावेश असलेल्या शैक्षणिक कर्मचारी यांच्या विविध संघटनांचा समावेश असलेल्या शैक्षणिक व्यासपीठांच्या बैठकीत खालील ठराव.
आज महाराष्ट्रातील सर्व प्राथमिक, खाजगी प्राथमिक, माध्यमिक शाळेतील शिक्षक आज रस्त्यावर उतरलाय. शिक्षकांचं दुखणं काय हे शासनानं समजून घ्यावं. TETचा जुलमी निर्णय सर्वोच्च न्यायालयानं सप्टेंबर 2025 मध्ये काढला आणि त्यानंतर खऱ्या अर्थानं शिक्षण क्षेत्रामध्ये काम करणाऱ्या शिक्षकांमध्ये असंतोष निर्माण झाला. एकीकडं आनंददायी शिक्षण निर्माण करा म्हणून शिक्षकांना सांगायचं, विद्यार्थ्यांना आनंदातून शिक्षण द्या म्हणून सांगायचं आणि दुसरीकडे विविध वेगवेगळ्या चाचणी परीक्षा पास व्हायला पाहिजे अशा प्रकारचा जुलमी आदेश काढायचा. या शासनाचा धिक्कार करण्यासाठी आणि TETच्या विरोधातली लढाई रस्त्यावर लढण्यासाठी आज मोर्चा सांगली जिल्ह्यासह राज्यामध्ये सगळ्या जिल्ह्यामध्ये काढला जातोय. त्याचबरोबर संच मान्यतेचा GR जो शासनाने काढला, त्या संच मान्यतेच्या जुलमी शासनाच्या आदेशानुसार राज्यभरामधून शिक्षकांची 20,000 पदं कमी झालेली आहेत आणि या पुढील कालावधीमध्ये जर शासन मूक मोर्चानं आणि आंदोलन ऐकणार नसेल तर इथून पुढच्या कालावधीमध्ये शिक्षक याही पेक्षा तीव्र आंदोलन करतील आणि शिक्षकांचा न्याय मिळवून देतील. शिक्षकांच्या इथून पुढच्या शिक्षण प्रक्रिया सुलभ होईल यासाठी आम्ही प्रयत्न करू असे या ठिकाणी सांगतो. धन्यवाद.
दिवसभरातील घडामोडींचा आढावा घेण्यासाठी पाहत रहा N24 Marathi news channel.